आषाढी वारी म्हटलं की पंढरपूरला प्रत्येक वारकरी जाताना पाहायला मिळतो. लाखो वैष्णवांचा मेळा जो आहे तो पंढरपूर जमताना पाहायला मिळतो. मात्र प्रति पंढरपूर मानल्या जाणाऱ्या माढ्यातल्या कसबा पेठमध्ये जे आहे ते आपण जर पाहिलं तर विठ्ठल मंदिराचं विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी जे आहे ते भाविकांची आलोट गर्दी होताना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. पहाटे जवळपास पाच ते सहा वाजल्यापासून या ठिकाणी मंदिराच्या बाहेर जी आहे ती रांग लागलेली आपल्याला पाहायला मिळते. जवळपास अर्धा ते एक किलोमीटर जे आहे ते भाविक या ठिकाणी थांबलेले पाहायला मिळतात. ती दर्शनासाठी रांग आपल्याला महिला असतील, आबालवृद्ध असतील या ठिकाणी येताना पाहायला मिळत आहेत. कुठून आलात माऊली आणि कशा पद्धतीचं दर्शन या ठिकाणी झालं?
मी रायगड जिल्ह्यातून आलो आहे.
हम्म.
रायगड जिल्ह्यातल्या कर्जत तालुक्यातला मी आहे.
रायगड जिल्ह्यातून?
रायगड जिल्ह्यातल्या कर्जत तालुक्यातला नेरळ गावचा मी रहिवासी आहे आणि मी गेले अनेक वर्षापासून या ठिकाणी येतो.
बर.
माझ्याकडे माझ्या आईचं पुण्यस्मरणाच्या वेळेला इथून एक पाच सात किलोमीटरवर वाकाव म्हणून गाव आहे. त्या गावामधले एक नामवंत भजनी कलाकार आहेत तुकाराम भाऊ गोसावी, ते माझ्याकडे आले होते. मी थोडासा इतिहास मूर्तीचा वाचला होता संप्रदायात असल्यामुळे मी त्यांच्याशी त्या ठिकाणी चर्चा केली, बुवा असा असा एक पांडुरंगाची मूर्ती तुमच्या भागामध्ये कुठेतरी आहे. त्याने मला त्यावेळी सांगितलं की माढाच्या गावामध्ये एक मूर्ती आहे, ती तीच आहे का मला सांगता येणार नाही, परंतु त्या प्रेमापोटी किंवा त्या पांडुरंगाच्या मूळ मूर्तीच्या प्रेमापोटी मी या ठिकाणी येऊन पोचलो आणि मला ते बघायला मिळालं. खऱ्या अर्थाने ती पांडुरंगाची मूळ मूर्ती आहे, हा त्याच्यावरचा एक शाश्वत विषय आहे. आणि पांडुरंगाच्या मूर्तीचं वर्णन करणारा संत सावता माळ्यांचा एकमेव अभंग संत परंपरेमध्ये आहे. त्या अभंगामधलं वर्णन आणि ह्या मूर्तीची रचना या सगळ्या गोष्टी तंतोतंत जुळतात. त्यामुळे गेले वीस वर्षापासून आम्ही सात लोकं सुरू केलं होतो. यावर्षी माझ्यासोबत बावन्न लोकं माझ्या परिसरातले या ठिकाणी मूर्तीच्या दर्शनाला आलेत. आम्ही पंढरपूरला जरूर जातो, पंढरपूरला आमची प्रदक्षिणा होते, पण दोन वस्ती आम्ही माढामध्ये राहतो. माढा गावामध्ये राहून या ठिकाणी पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं, मनमुराद आनंद लुटायचा, मनाला समाधान द्यायचं आणि पुढच्या वर्षी परत पांडुरंगाच्या आशेने या माढा गावावर आम्ही येतो.
म्हणजे पंढरपूरच्या मंदिराच्या प्रदक्षिणा घालतात आणि माढ्यातल्या विठुरायाचं दर्शनाला येतात.
हो, माढाच्या पांडुरंगाच्या मूर्तीचं दर्शन आणि पांडुरंग पांडुरंग पंढरीच्या पांडुरंगाच्या कळसाचा प्रदक्षिणा या दोन गोष्टी आम्ही गेले वीस वर्षापासून सातत्याने नेमाने करतो.
इतक्या वर्ष झालं वारी इथं करताय तुम्ही, काय इथं अपेक्षित होणं गरजेचं आहे? या मंदिरामध्ये दर्शनाला येत असाल, किती किती वर्ष आहे यंदाचं?
तर माझं हे विसावं वर्ष आहे. मी या ठिकाणी
म्हणजे या मंदिरामध्ये वीस वर्ष झालं तुम्ही येताय सातत्यानं.
हो वीस वर्ष मी सातत्याने येतोय. या ठिकाणी ग्रामस्थांनी काही गोष्टी केलेल्या मला अनुभवास मिळत आहेत, परंतु खऱ्या अर्थाने वारकरी संप्रदायाचं जे आराध्य दैवत पांडुरंग आहे आणि हा पांडुरंग या ठिकाणी येण्याचं एक वैशिष्ट्य मी जे वाचलं ते असं आहे की अफजल खान ज्यावेळी आमच्यावर चालून आला त्यावेळी हिंदूंची दैवत तो उडवत आला. त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी सईबाईंचे भाऊ या गावामध्ये राहत होते, राजे निंबाळकर, त्यांना छत्रपती शिवप्रभूंनी निरोप पाठवला की पांडुरंगाची मूर्ती भंगली नाही पाहिजे, त्या मूर्तीचं संरक्षण होणं गरजेचं आहे. त्या दृष्टिकोनातून मग त्या सा संभाजीराजे म्हणजे निळंगेकर निंबाळकर राजांनी त्या ठिकाणी ती मूर्ती सुरक्षित ठिकाणी या ठिकाणी आले आणि त्या मूर्तीवर ते भाळले. त्यांनी मूळ मूर्ती जी आहे ती याच ठिकाणी स्थापित केली आणि ते एक घरवजा मंदिर होतं आणि मग एक डमी मूर्ती म्हणून पंढरपूरला पाठवली. आज माढाचं पंढरपूर होणार नाही, पंढरपूरमध्ये काय बदल होणार नाही, परंतु माढामध्ये जर पांडुरंगाची मूळ मूळ मूर्ती असेल तर त्या मूळ मूर्तीचं दर्शन महाराष्ट्रातल्या तमाम वारकऱ्यांना होण्याच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्र शासन असेल, केंद्र शासन असेल, या ठिकाणी जे देवदेवतांच्यासाठी विविध प्रकारचे फंड्स या ठिकाणी राज्य सरकारच्या, केंद्र सरकारच्या माध्यमातून खर्च केले जातात, ते खर्च करून या ठिकाणी सुंदर अशी सुविधा जर उभी केली तर या माढा गावाला देखील पर्यटनाचा एक दर्जा निर्माण होईल आणि या परिसरातल्या लोकांच्या उन्नतीमध्ये, रोजगारामध्ये देखील याचा निश्चित फायदा होईल. त्यामुळे सरकारने याच्याकडे जाणीवपूर्वक लक्ष देऊन हा विषय खऱ्या अर्थाने मनाला घेऊन, आपलं हे सरकार सगळं धर्म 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 ह्या गोष्टी सांगणार आहे आणि मग धर्म धर्म सांगणाऱ्या सरकारला माझी विनंती आहे की माढामध्ये पांडुरंग मूळ स्वरूपामध्ये उभे आहेत, त्या गावचा विकास, त्या मंदिराचा विकास शासनाने करावा, वारकऱ्यांना चांगली सोय सुविधा या ठिकाणी उपलब्ध व्हावी अशी मी वारकऱ्यांच्या तमाम वारकऱ्यांच्या वतीने शासनाला विनंती करतो.
आपण जर पाहिलं तर रायगड जिल्ह्यातून आलेले हे वारकरी जे आहेत ते विठ्ठल भक्त आहेत. सातत्याने वीस वर्षापासून जे आहे ते पंढरपूरला केवळ प्रदक्षिणा घालतात, मात्र दोन दिवस माढ्यामध्ये मुक्कामी असतात आणि वीस वर्षापासून जे आहे ते विठ्ठला विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी ते माढ्यामध्ये आवर्जून येताना पाहायला मिळतात. ज्या पद्धतीनं पंढरपूरचा विकास होतोय त्याला होण्याला काही हरकत हरकत नाही, मात्र त्याच पद्धतीचा विकास जो आहे तो माढ्यामध्ये मूळ मूर्ती असलेल्या विठ्ठल मंदिरामध्ये जो आहे तो जीर्णोद्धार आणि विकास होणं तितकंच गरजेचे असल्याची भूमिका जी आहे ती वारकरी आपल्याला पाहायला मिळतात. ज्या पद्धतीनं माढ्यामध्ये लोकवर्गणीतून जे आहे ते या ठिकाणी मंदिराचा जीर्णोद्धार होताना पाहायला मिळतोय. विठ्ठल मंदिर समिती जी आहे ती आपल्याला या ठिकाणी सातत्यानं लोकवर्गणीच्या माध्यमातून या मंदिराला जे आहे ते कळसाचं काम जे आहे ते अंतिम टप्प्यात होताना पाहायला मिळते. एक एक प्रकारे या ठिकाणी मंदिराचा विकास होतोय, मात्र त्याच पद्धतीनं लोकप्रतिनिधींचा पाठपुरावा होणं देखील तितकंच गरजेचं आहे. येत्या काळामध्ये तो होणार अशी आपण आशा बाळगायला काय हरकत नाही. माझा सहकारी कॅमेरा पर्सन बाळकृष्ण गायकवाड सह मी संदीप शिंदे, ऑनलाईन रिपोर्टसाठी माढा, सोलापूर.